आजच्या कथेचे नाव आहे शिवाजी महाराज आणि तलवारीची शिकवण. शिवाजी महाराज आपल्या सैनिक आणि प्रजेसाठी नेहमीच तयार असत. एकदा एक तरुण सैनिक शिवाजी महाराजांकडे आला आणि म्हणाला, महाराज, माझ्याकडे तलवार आहे, पण माझ्या हाती मोठी शौर्य नाही. मी कधी शत्रूशी लढू शकणार? शिवाजी महाराजांनी शांतपणे आपली तलवार उपसली, ती उंच करून सूर्यप्रकाशात चमकवली आणि त्या सैनिकाला विचारले, ही तलवार धारदार आहे का? सैनिक म्हणाला, हो महाराज, ती अत्यंत धारदार आहे. मग महाराज म्हणाले, पण जर तिला योग्य हात लाभला नाही तर तिची धारही निरुपयोगी ठरेल. तलवार धारदार असणे महत्त्वाचे आहे, पण त्याहून महत्त्वाचे म्हणजे तिला चालवणारा हात खंबीर आणि निस्वार्थी असणे. सैनिकाने ही शिकवण मनावर घेतली आणि तो तलवारीचे शिक्षण पूर्ण मेहनतीने करू लागला आणि पुढे महाराजांसोबत लढाईमध्ये स्वराज्यासाठी पराक्रम गाजवला. या कथेवरून आपल्याला शिकवण मिळते, हत्याराच्या जोरावर नव्हे तर योग्य विचारसरणी आणि धैर्याच्या बळावर विजय मिळतो. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.